मतदारसंघात मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे विरोधकांना धडकी भरली आहे. त्यामुळे माझ्यावर, माझ्या कार्यकर्त्यांवर असे भ्याड हल्ले करतायत. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी माझ्या वडिलांचा देखील अपघात झाला. हा अपघात नसून मला निवडणुकीपासून दूर ठेवण्यासाठी हल्ला केला असल्याची शक्यता अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली. काल सोनवणे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर गंगापूर तालुक्यातील धामोरी शिवारात हल्ला करण्यात आला. त्यानंतर त्यांनी आज माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे.
गंगापूर तालुक्यातील जनतेने मला प्रचंड प्रतिसाद दिलाय आणि या जनतेच्या प्रतिसादामुळे दोनही आमदारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे माझ्यावर असे भ्याड हल्ले करण्यात येत आहेत. त्यासोबतच माझ्या लासूर येथील कार्यकर्त्याला देखील मारहाण करण्यात आली असल्याचं प्राध्यापक सुरेश सोनवणे यांनी सांगितलंय. सोनवणे यांच्यावर मतदारसंघातील धामोरी शिवारात हल्ला करण्यात आला. त्यात प्राध्यापक सोनवणे यांच्यासह त्यांचे दोन सहकारी देखील गंभीर जखमी झालेत. यावेळी बोलताना सोनवणे यांनी सांगितले की माझ्या वडिलांचा देखील अपघात झाला होता, मात्र आता तो अपघात नसून हल्लाच असल्याची शक्यता वाटतीये, कारण त्यावेळी देखील माझे 5 ते 6 दिवस रुग्णालयात गेले होते. आता माझ्यावर हल्ला करण्यात आला, त्यामुळे मला निवडणुकीपासून दूर ठेवण्यासाठी माझ्यावर हल्ला करण्यात आल्याचं सोनवणे यांनी सांगितलंय. सोनवणे यांच्यावर वाळूज पोलीस स्टेशन हद्दीतील CSMS रुग्णालयात उपचार सुरू असून सकाळी गंगापूर तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ यांनी प्राध्यापक सोनवणे यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे.
बघा, हा जो बॅड हल्ला आहे, मी याला डायरेक्टली एक म्हणतो की मला थांबवण्यासाठीचा प्रयत्न आहे आणि वेळ घालवण्याचा प्रयत्न आहे की मी जनतेपर्यंत पोहोचू नये. सत्य जेव्हा बाहेर यायला लागलं तेव्हा यांच्या पायाखालची जमीन सरकायला लागली. मला तर आता हे वाटायला लागलं, माझ्या हल्ल्यामुळे जो वडिलावरती ॲक्सिडेंट झाला होता, त्यांचं जे ऑपरेशन झालं ते पण जाणून बुजून त्यांनी ॲक्सिडेंट केला होता आणि त्यांचं पण पाय त्या ठिकाणी फ्रॅक्चर झाला. त्याच्यात माझे 5-10 दिवस दवाखान्यात गेले. त्याच्यानंतर अशा घटना त्या ठिकाणी घडतायत आणि आता मला मतदानाच्या 2 दिवस अगोदर फक्त थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला लवकरात लवकर सुट्टी भेटली तर मी परत जनतेमध्ये आहे.
काय वाटतं, हे कोणी केलं असेल, काय काय?
मी मला एक गोष्ट सांगतो, दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. दोघंही 15 आणि 17 वर्षाचे आमदार आहेत. एक गाडीच्या मागे लागतो ते एक कार्यकर्ते. मला आत्ता माहीत पडलं, रात्री माझ्या लासूरच्या कार्यकर्त्याला पण मारण्यात आलं. हा, तुम्ही किती लोकांना मारणार, किती थांबवणार आणि कोणाकोणाचे तोंड बंद करणार? सत्य सत्य बाहेर येणारच आहे. तो दोन्ही पार्ट्यांनी मला वाटतं जनतेत जावं आणि जनतेसोबत त्या ठिकाणी बोलावं. असे असे हल्ले असे करून तुम्ही नीतिमत्ता दाखवतायत की तुम्ही किती नीच आहात.
मतदारांना काय आव्हान करणार?
मी मतदारांना एकच आवाहन करेल की यावेळेस सत्याला मतदान करा, खऱ्याला मतदान करा. मी तुम्हाला एकच बोलेल की यांची नीतिमत्ता मी सांगतोय म्हणून नाही, दिसते म्हणून नाही. 15 आणि 17 वर्षाची तुम्ही आठवा आणि एकदा पूर्ण ताकदीने मतदान करा, सगळ्यांना सांगा, कारण वेळ कमी आहे. आता कदाचित मला आता एक दिवस त्यांनी इथं थांबवलंय म्हणजे मी कितीतरी गावापर्यंत अजून पोहोचला असतो, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही जर पोहोचले तर सत्य लोकांपर्यंत बाहेर आलेलं आहे आणि ते सगळ्यांना दिसतंय. आणि मतपेटिकेमध्ये यांची मतांची संख्या ही डिपॉझिट जप्त होईपर्यंत त्या ठिकाणी कमी होईल.